तर मी सोनाली, तर तुमचं सोनाली लाईफस्टाईल या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत करत आहे. पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना सा हार्दिक शुभेच्छा. आजचा गुढीपाडवा खासच होता, कारण की नवीन घरात पहिला आम्ही गुढी उभारली आहे आणि आत्ताच गुढी उभारून आम्ही चाललो आहे आता घरी. सर या नवीन वर्षाच्या सगळ्यांना सुख समृद्धीचे भरभराटीचे जावं अशीच सगळ्यांना अपेक्षा. आणि ज्यांनी या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं असेल त्यांच्यासाठी खास की चॅनलला जाऊन पहिले सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना परत एकदा आपल्या मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जशी चैत्र वर्षात नवीन पालवी फुटती आहे तर प्रत्येकाच्या आनंदाची नवीन पालवी फुटावं हीच एक इच्छा आहे आणि त्यातच खूप सारे यश मिळो, समृद्धी मिळो ही सगळ्यांची अपेक्षा आहे. सो तुमचाही गुढीपाडवा कसा झाला या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला परत एकदा सबस्क्राईब नसेल केलं असेल तर नक्की करा आणि नवीन व्हिडिओसोबत परत येईल नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत पाहत रहा आजचा गुढीपाडवा माझ्यासोबत. सकाळी पटकन उठून सगळं घर आवरल्यानंतर देवांची देवपूजा केली आणि आठ वाजेच्या आत गुढी उभारायची होती. मग मी घेतलं फटाफट माझं स्वतःचं आवरायला. आता ही पैठणी कशी दिसते मला नक्कीच तुम्ही सांगा. या त्यानंतर दीचं अनुश्रीचंही आवरायचं होतं. तिने आज सकाळी सकाळी आंघोळ केली. आज तर तिची कमालच झाली, कारण की एवढ्या सकाळी उठून आंघोळ केली म्हणजे आमचीच आम्ही तिला थँक्यूच म्हटलं अक्षरशः, कारण की मुले एवढे सकाळी उठतच नाही. त्यानंतर प पूर्ण गुढीची जेवढी गुढी उभारायची होती त्याचीही तयारी करायची होती. हा छोटासा तांब्या, आपले पाव सगळे लिंबाचे डगळा, तोरण, नवीन घरात जायचं होतं म्हणून तिथले तोरणही आम्ही घेतले होते. त्यानंतर नवीन साडी आणि यासोबतच आम्ही निघालो नवीन घराकडे. लिफ्टमध्ये गेले पण तरी स्वतःकडे वारंवार पाहत होते की काही राहिलं तर नाही ना. मग त्यानंतर पोरांनी मस्तपैकी बाबांना आवाज दिला, तुम्ही कुठे होतात बाबा, काय करत होतात, किती वेळ लावला, हे म्हणत हे टिंगू मिंगू मस्तपैकी त्यांना आवाज देत होते. लिफ्टमध्ये आम्ही शूटच करत होतो, तर त्यामध्ये या दोघांचीही चुटूरपुटूर खूप चालते भयानक पद्धतीने. हे दोघं म्हणजे ना आम्हाला अशी किलबिल करून सोडतात. मग त्यानंतर लिफ्ट लिफ्ट संपल्या, लिफ्टच्या खाली आली आम्ही आल्यानंतर पार्किंगमध्ये हा होता <laughs> मागच्या वर्षी आम्ही घेतलेला बांबू. तोच बांबू आम्ही ह्या वर्षी युटिलाइज केलं करणार, म्हणजे परंपरेने पुढे तो चालूच ठेवणार, कारण प्रत्येक वर्षी बांबू घेणंही काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि सिटीमध्ये तुम्हाला सांगू शकत नाही, मातीही विकली जाते. हो, इतकं महागाई आणि इतक्या प्रत्येक गोष्टीसाठी पैसा मोजावा लागतो. रस्ता जातच असताना खूप सारे म्हणजेच खूप जणं जो तो आंब्याचे डगळे आणि लिंबाची पाला हे तोडायतच एकदम मग्न होते. जसा जसा दिवस वर येत होता तसं तसं रस्त्यावर फरगच्च गर्दी अशी भरली होती. आम्ही पूर्ण आमच्या फ्लॅटपर्यंत जाऊस तर दुतर्फा जेवढे जेवढे लिंबाचे झाडं होते तिथे प्रत्येकजण नुसता डगळाच तोडत होते. आता असणारच ना, आज सण होता आपल्या स्वा मराठी अस्मितेने अस्मितेचा आणि नववर्षाचा. फायनली आम्ही आमच्या मेन गेटला पोहोचलो. आता यशवंत इन्फिनिटी हे आमच्या कमानीचं मेन नाव, म्हणजेच आमच्या बिल्डिंगचं नाव, हे सगळ्यांनाच माहिती आहे. सोबतच सुरुवातीलाच असं वाटायचं की आमचा गेट दुसरीकडून असेल, पण जेव्हा हा गेट त्यांनी लॉन्च केला आम्हाला खूपच भारी वाटले. आता या सूर्यावरून तुम्हाला कळतच असेल की सूर्य किती वर आला होता, म्हणजे जवळपास आठ वाजायची वेळ होतच होती. फायनली आम्ही घरासमोर पोचलो आणि तोरण एक एक काढले. आता हे तोरण आम्हाला आले गिफ्टेड. मग आता गिफ्टेड तोरण आले आणि वर्षाचा पहिला आणि मराठी माणसांचा पहिला सण, मग तोरण कसं लावणार नाही, त्यामुळे आम्ही हे तोरण आम आठवणीने आणले आणि यांनी म्हणजे विलास यांनी हे दोन्ही बाजूला मस्तपैकी तोरण लावले. इतके सुंदर असे डेकोरेटर आहे ना. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड आणि तुळशीबागलाही खूप असे डेकोरेशनचे मार्केट आहे. तुम्हाला जर तिथे जायचं असेल ना, नक्कीच तुम्ही तिथे जाऊन अशा प्रकारचे तोरण घेऊ शकता. आणि अवघ्या त्यांच्या जोडी असता अडीचशे ते तीनशे रुपये. पण हे आम्हाला आले होते आमच्याच डेव्हलपरकडून गिफ्टेड. सो आम्ही आजच्या अशा सुंदर आणि पावन दिवशी आम्ही हे तोरण आमच्या घराला लावले. त्याच्यामध्ये मस्तपैकी नारळाची खोटी असं म्हणताना त्या गोल गोल त्यामध्ये नारळाचे विणलेले होते आणि मस्त खाली घंटी होती. त्यानंतर पूर्ण घरामध्ये फर्निचरचे काम चालू होते, त्यामुळे पूर्णीकडं फर्निचरचा पसारा होता. मास्टर गॅलरीमध्ये तेवढं एक खाली होता म्हणून तिथं आम्ही स्वच्छ धुवून घेतले. पाण्याने सगळं खळखळात चांगलं धुवून घेतलं आणि लागलो तयारी गुढी उभारायच्या. गुढीचा बांबू जो होता तो मस्तपैकी धुवून घेतला. त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी आम्ही एकत्र केल्या. साडीच होती त्याला मस्तपैकी एक आकार दिला. त्यानंतर गुढी होती तीही घेतली आणि आपण गळ्यात जे घालतो त्याचे कडं वगैरे तेही आणलं होतं मुलांना खाण्यासाठी, तेही घेतले. पूर्णपणे आपले जेवढे मराठी परंपरेचा जसा जोपासलेला आजपर्यंतच आहे त्याप्रमाणेच आम्ही पूर्ण केले. मस्तपैकी जो आमचा तांब्या होता त्याला मस्तपैकी स्वास्तिकचं आम्ही हे केलं आणि सुरुवातीलाच मस्तपैकी प एंट्री मारायच्या वेळेसच तिथे पूजा करून घेतली. आणि फायनली आम्ही लोकेशन बघत होतो की व्यवस्थितपणे कुठे होईल, जेणेकरून आमचं घर जे आहे विसाव्या फ्लोअरवर आहे, तिथून खाली काही पडायची भीती नको म्हणून आम्ही अशा प्रकारे त्याला ॲडजस्ट केला. आणि मग चालू झाली पूर्णपणे गुढी बांधण्याची. आता गुढीपाडवा हा सण राम प्रभू श्रीराम हे परत आले होते आपल्या स्वतःच्या अयोध्या नगरीमध्ये, त्याच्या निमित्ताने हा गुढीपाडवा सण केला जातो. आता खूप जणांचं म्हणणं असं आहे की काल एकोणतीस जो तारीख होती तो होता पूर्णपणे संभाजीराजे यांचा जो पुण्यतिथी, सो त्यामुळे कोणी गुढी उभारू नये. तो हे असे अंधविश्वास आणि कमी प्रकारे ज्यांना ज्ञान नाही आहे आणि ज्यांना पूर्णपणे माहिती नाही आहे अशांनी प्लीज हे नोट डाऊन करा की गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा दूरदूरपर्यंत काही संबंध नाही आहे. स्वतः श्री छत्रपती संभाजी महाराज हे खूप आनंदाने गुढीपाडवा हा सण साजरा करायचे, कारण की हा सण प्रभू श्री रामचंद्रांच्या चौदा वर्ष वनवासातून परतण्याचा दिवस आहे. सो ह्या दोन्ही गोष्टी एकत्र संलग्न क न करता आपल्या प्रत्येक भावनांचा आदर करून आपण आपल्या मराठी अस्मितेची परंपरा जपत हा सण स- नक्कीच साजरा करावा. सो सूर्य आणि गुढी ह्या दोन्हींचाही जेव्हा मी पूजा झाली माझी तेव्हा सुंदरपणे मला दर्शन झाले आणि खूप वाटले. आणि फायनली आम्ही आमच्या घरातून जाण्यासाठी निघालो, कारण की घरी जाऊन खूप सारा स्वयंपाकही करायचा होता. अजून आंबे घेतले नव्हते, मार्केटमध्ये जाऊन आंबे घ्यायचे होते. आंबे घेतल्यानंतर मला रसी करायचा होता. खूप साऱ्या गोष्टी पेंडिंग होत्या, पण आठ वाजेच्या आत गुढी उभारायची होती. हे आमचं दरवर्षी असतं. सूर्य जास्त वर होऊ देऊ नये, शक्यतो सात वाजताच उभारली तरी चालती, पण आठ वाजेच्या वर, कारण की चिंगूमिंगू हे होते माझे, त्यामुळे मला थोडा वेळ लागणार आहे. वरून खाली आल्यानंतर हे दोघे बाबांना शोधायला लागले. बाबा गेले होते पार्किंगमध्ये गाडी आणायला. आता हा आमचा दादा म्हणजे स्वराज जो आहे अतिशय बंड आहे. बाबांना बघितल्यावर असा आरडाओरडा करतो की सगळ्या बिल्डिंगलाही आवाज हे करतो. आणि मग काय, हे आले आणि यांनाही थोडंसं तुम्हाला सगळ्यांना बोलायचं होतं की गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सगळ्यांना म्हणून. सो मी त्यांच्याकडे कॅमेरा घेऊन गेले आणि त्यानंतर बघा विलास हे काय म्हणताय.
दिदू मागे बस, तो मागे उभा राहतो, मी वन साइड बसते. नाही, मागे बस, मागे बस. तो तो उभा राहतो, मला बसता येणार नाही, मी साडी घातली आज.
बस होता.
गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा द्या.
गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ए चाल दादा, इकडे इकडे.
जय महाराष्ट्र.
मग आम्ही पुढे निघालो आंबे घेण्यासाठी. मार्केटमध्ये हापूस आंबा हा अकराशे डझननी चालू आहे, अकराशे ते तेराशे रुपये पेटी चालू आहे. त्यानंतर केशरी, बदाम हेही साडेतीनशे साडेचारशेने चालू होते. आता या सगळ्यामध्ये कोणता घ्यावा आम्हाला काही कळतच नव्हतं. शेवटी आम्ही बदाम आंबा हा हा बघितला. मग त्यामध्ये गोड बघत होतो आम्ही की हा नक्की रसाळ निघाल की नाही. पण जेव्हा हात लावला आणि वास घेऊन व्यवस्थितपणे बघितला की तर मला खात्री झाली की याचा रस मस्तपैकी होईल. मग हा होता पूर्णपणे दोनशे तीस रुपये किलो. आम्ही घेतला एक रुपये किलो, ए दोन एक किलो, दोनशे तीस रुपयाचा एक किलो. आणि फायनली मग त्यानंतर निघालो घरच्या दिशेने. बाकीचंही ॲपल होते, त्यासोबत ॲपलही घेतले, कारण की उद्या जायचं होतं आम्हाला एका ठिकाणी. आता का, कुठे, कसं ते तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये जरूर बघा.
फायनली बदाम आंबा आम्ही घेतला, एक डझन घेतला आणि निघालो घरच्या दिशेने. आता मार्केटमध्ये खूप सारे फ्रॉडही चालू आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगते की हापूस आंबा हा तेराशेच्या वर बिलकुल नाही आहे. कुणी जर तेराशेच्या वर घेत असेल तर मी नक्कीच सांगेल की दुसरीकडे तुम्ही चार ठिकाणी चौकशी करून नक्की घ्या. बदाम आहे दोनशे तीस रुपये चालू आणि केशर आंबा आहे साडेतीनशे रुपये चालू. त्यानंतर घरी आलो लागले मी पूजेच्या पूर्ण तयारीला, म्हणजेच पुढे नैवेद्यही दाखवायचं होतं, नैवेद्याची तयारी झाली. सो अशा प्रकारे आमचा दिवस साजरा झाला. भेटू परत नवीन.